Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. ना सत्ता ना मोह, ना प्रसिद्धी ना वसा, फक्त जनसेवाच. मौजे गुरववाडी गावातील 25 लाख रुपये विविध विकास कामाचे लोकहितासाठी लोकार्पण व भूमिपूजन शुभारंभ. आज गुरववाडीचे विकासरत्न सरपंच माळप्पा पुजारी यांच्या अथक प्रयत्नातून विविध विकास निधीतून मंजूर झालेल्या 25 लाख रुपयाचे कामाचे लोकार्पण व शुभारंभ मोठ्या उत्साहित वातावरणात गुरववाडी कामाच्या उपस्थितीत अक्कलकोट तालुक्याचे तारणहार भाग्यविधाते माजी गृह राज्यमंत्री श्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेब यांच्या शुभ हस्ते, तर युवकांचे आयकॉन सभापती प्रथमेश मालक म्हेत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. सदर सोहळ्यास पंचायत समिती सभापती ॲडव्होकेट आनंदराव सोनकांबळे, जिल्हा परिषद सदस्य श्री मल्लिकार्जुन पाटील, आनंदजी तानवडे, मल्लीनाथ भासगी, दत्ता अण्णा डोंगरे, सरपंच माळप्पा पुजारी, आयोजक महेश पुजारी यांच्यासह समस्त ग्रामस्थ उपस्थित होते.
ನಿಮ್ಗೆ ಬರವಾಟ ಆಗಲಿ, ಚಲೋ ಆರೋಗ್ಯ ಸಿಗಲಿ, ಚಲೋ ಆಯುಷ್ಯ ಸಿಗಲಿ. ಎಲ್ಲ ಈ ನಮ್ಮ ಭಾಗ ಸುಜಲಾಂ ಸುಫಲಾಂ ಮಾಲೆ ತಕ್ಷಣ ಆ ಶಿರವಂತಿ ದೇವಿ ಚರಣಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ. ರಾಜಕಾರಣದ ಏನು ವಿಶೇಷ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಮಾತಾಡ್ರೆ ನಮ್ಮ ನೇತಾ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಮಾತಾಡೋದು.
कृषी व पशुसंवर्धनचे आणि आम्ही मागितलं, त्यांनी दिला. शाळेला पण निधी पाहिजे होता, शिवण पाटील त्यावेळी सहकार्य केलंय. म्हणजे आमच्यात कधी आम्ही
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.